नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर बाळ झोपला आता, तर म्हणलं चला अल्बम आला आपला मॅटर्निटी फोटोशूटचा, तर तो दाखवू तुम्हाला. दाखवू ग?
एवढाच नाही, मधी अल्बम.
हा ते कळतं आम्हाला. तर ह्या अशी थैली दिली आहे ना,
मस्त आहे बर का, काही सामान ठेवू शकते मी याच्यामध्ये.
त्यात अल्बम असतोय ना, आता अल्बमसाठी दिली तर.
हा अल्बम नंतर नंतर. हे पहा केवढाच मोठा अल्बम आहे. मग लग्नाचा बी नव्हता एवढा मोठा अल्बम.
तर ह्या सक्कावर फोटो आहे,
हा
पटापटा दाखवू.
हा पटापट पटापटा नाही, दमा दमाला दाखवा लागेल त्याला बी तर फोटो दिसले पाहिजे चांगले. हे बघा.
हे देवाचे पानं सोडेले कोण, शाळात नव्हतं सोडत का आपण? <laughs>
काय माहिती. हे पहा.
हम्म.
वा,
डोहाळे जेवण तर काही केलं नव्हतं आम्ही, तरी बी डोहाळे जेवण लिहिले फोटोवर.
त्या फोटोग्राफर नसलेलं आता मग काय करता.
बघा बघा कसा अल्बम आहे न कसा फोटो आहे.
माझे फोटो बघा.
हिरोईन वाणीच आहे भाऊ.
नाही मॉडेल बानी.
हा मॉडेल वाणी.
हा
उकल पटापटा पान.
हा हे बघ,
आतुरता चिमुकल्या पावल्यां पावलांची.
हे काय आहे? डोळे जेवण.
हे आल्लक आल्लक मॉडेलिंग फोटोग्राफी.
हम्म <gasps>
पा मंडळी,
बाई
पा आता हे फोटोच पहा तुम्ही.
मग लग्नात बी नव्हती एवढे चांगले मंडळी फोटो.
बाबाऊ
हार बघा हार,
हा
मस्त आहे ना.
बोल्ड दिसत होती तू, बोल्ड.
बोल्ड कायची बोल्ड, भारी दिसतो सोनचोपा मी.
हम्म हा
कोणी कोणी म्हणते की लाल ड्रेसवरचे फोटो चांगले नाही आले मंडळी.
कोण म्हणलं?
कोणी कोणी म्हणते
ते चांगले आले, पण मग आता आपल्याला सूट होत नाही ते, आपल्या वयाला, गरिबीला, कळलं का?
असं आहे ना. हम्म
त्याच्यामुळे चांगले नाही आले असं म्हणणं आहे.
मला नाही सूट होत म्हणजे मग तू वय जास्त झाली सोनचोपा म्हणून म्हणले असं.
कोणाला काय वाटन ते महत्वाचं नाही, माणसानं हाऊस करून घेतली पाहिजे.
हम्म पा
मस्त आहे.
मस्त आहे ना आमच्या तिघाचं पा.
हम्म
मस्तच आहे.
शांत बैस रे बाळा, शांत बैस.
आणू का हो त्याला?
नाही
नको.
वरडू दे. थांब थांब, हे राहिलं दाखाचं मागी.
हम्म.
हे काय रंग हे प्रेमाचे,
आपले तर भांडणाचेच राहते, पण असं कसं लिहिताय ना.
तसंच लिवलं. घे पुढं घे.
हम्म. चिटकलेले पानं राहते, निघतच नाही लवकर.
वा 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 वा,
का बरं?
खरंच चांगले फोटो काढले फोटोग्राफर ना.
मी दुसऱ्या फोटोग्राफरकडे फोटोच काढत नाही, मग त्या दादा चांगले काढते फोटो,
आमच्या भोकरदनला राजू राऊत म्हणून फोटोग्राफर आहे.
भारी फोटो काढतात ते एकदम.
हा मोठ्या मोठ्या लग्नाच्या सुपाऱ्या घेते ती.
हम्म. मॉडेलिंगचे बी फोटो काढते ते.
पाखरू.
हम्म.
अल्बम कसा वाटला सगळ्यांनी कमेंट करून सांगा.
माझ्याकडे आजपर्यंत जेवढे बी फोटो आहे ना त्याच्यात सगळ्यात भारी अल्बम आहे.
हा या अल्बमला लागते सात एक हजार रुपये,
हा
पण आम्हाला डिस्काउंटमध्ये भेटतोय
हा
पन्नास टक्के. कारण काही झळते स्वस्ते म्हणजे आम्ही मग इंस्टाग्रामला रील टाकल्या ना दोन तीन, तर मग त्यांना काही गिराईक भेटू शकते त्याच्यात, त्यांची मार्केटिंग होती.
हा.
नाही तर मग आम्ही पहिलेच गरीब आणि त्याच्यातून कुठं नाही परवडत.
मग त्याच्यात एवढं परवडन का आम्हाला? पण सोनूचे पप्पा आम्ही लग्नात बी नव्हते ना एवढे भारी.
मस्त फोटो आले.
दाखवते इकडचे बी दाखवते पटपट.
हा पहा आता हे फोटोच पहा.
हे पा.
पाहिलं ना ते मॅगझिन येत नव्हते का मासिक वगैरे, त्याच्यावर राहायचे हिरोईनचे फोटो, तसेच फोटो काढले.
हम्म.
पावदी पावदी थांब, मावान सोन्याचा भारी आला.
हे पा. हम्म. डायरेक्ट सोनं तुमची एवढा झाला सोनूचे पप्पा.
हा
बापरे. हा थांब बाई थांब, आले ग.
माणूस दिसायला सुंदर असावं असं काही नाही, फोटोग्राफर बरोबर एडिटिंग करून सुंदर बनवतो त्याला.
हम्म. नाही नाही म्हणजे मी सुंदर नाही.
हाय ना, देव तसं सगळ्याला सुंदर बनवतो. आपण राहतो कसं,
थांबा मी तिच्याकडून येते वरच्या. थांब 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 पिल्लू.
बाळ काय करतं आमचं, कोणी आजूबाजूला आहे का नाही चेक करतं,
आहे का तुम्ही?
चेक करतं ते. हे मी इकडं बाबा होणार.
नाही हो, त्यांनी सुसू केली.
सुसू केली का
हम्म. त्याला आवडत नाही बोललं.
त्याला नाही, तिला म्हण.
बाई ते सोन्याची सवय आहे ना
हा
माझ्या बहिणीला, मला तसंच उरायला काय करता आता.
तर बघा किती छान छान फोटो आहे.
बाळ उठलं आता.
बघा आणलं त्याला इकडं त्याच्या सुसू सगट.
हा आणलं. नाही नाही सुसगट नाही.
मग झाकून घे त्याला.
हा ए पिल्लू तिकडे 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 तिकडे.
आपलो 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 इकडं बघ.
आलं बावले आलं बावले.
अ उ आई उ. भूक लागली त्याला, प्यायला पाहत ते. चला एकदा अल्बमच दाखवून टाकू तुम्हाला एका मिनिटात.
थांबा थांब बाळा थांबा.
मग सोनूची मम्मी मोकळी होती.
हे बघा
कसे मा फोटो नादरे का चांगले, भारी ना?
दादर चांगले चांगले. हा.
बघा आता क्वालिटी पहा फोटोची.
किती भारी आहे.
हा
हा मस्त आहे ना. याच्यावर पन्नी नाही सोनूच पप्पा फोटोला.
नाही खराब नाही होत ते. स्पर्श अतूट विश्वासाचा.
हम्म
घ्या पुढं.
सगळे याच्यावर नाव लिहिलेले हो.
मग प्रेमाची गोष्ट आपली तर कटकट चालू राहते. या फोटोग्राफरला कोणती प्रेमाची गोष्ट दिसली गाड्या?
ते विचारतेच मी त्याला फोन करू ना आता, म्हणून दादा असे कस लिहिलं म्हणून तुम्ही हे काय
प्रेमस्पर्श
नाही उलटच लिहून तुला काय सगळं.
असे रोमॅन्टिक रोमॅन्टिक शब्द वापरले त्यानं.
पहा तुम्ही आता.
नटखट कान्हा की गोंडस परी बाळा, सॉरी तिच्या नावानं तिचं नाव घ्यायचा स्वामिनी म्हणून हाय ना मा?
परी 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 परी
हम्म स्वामिनी.
काय काय नाव?
स्वामिनी. स्वामिनी.
सामानी सामानी
स्वामी म्हण
स्वामी
स्वामिनी
नी म्हण आता.
नी स्वामिनी.
हा
आलं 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 आलं.
काय नाव आहे बाळा तुझं?
स्वामिनी.
स्वामिनी
स्वामिनी.
स्वामिनी पिल्लू
हा तर आलो आपण शेवटच्या पानालोक
नाही नाही अजून काय आहे.
आहे का?
हम्म
हा बघा आता हे फोटोज बा. आता मग फोन एवढ्या क्वालिटीचा नाही, त्याच्यापेक्षा भारी फोटो आहे बरं काय, असे ग्लेज आहे त्याला,
नाही हो हो डायरेक्ट असे बघितले ना भारी दिसू राहिले.
चमक आहे फोटोला. आणि ही अशीच राहीन म्हणला तो, ही काही कमी होत नाही म्हणला.
हम्म
थांब, हा फोटो छोटा आहे पण छान आहे.
हम्म कोणता तो दोघांचा ना?
हम्म हे पण बघून घ्या.
भारी भारी. आणि त्यांनीच बनवून दिलं होतं बरं का ते आम्हाला. काय म्हणते त्याला सोनूची बाप्पा ते बाण.
हा
हा, इथे बघा तो बाण.
हा बघा आता हे फोटो कितीच मस्त आहे बरं. मग पोट बाण मारून फोडणार होती का तू?
मी खरंच थोडी फोडणार होते सोनूचे पप्पा, ते म्हणे धरा म्हणून धरलं होतं तसं.
बाळाचे पाय झाकून घे, तसं चालत नाही उघडं पागडं व्हिडिओ, युट्यूबला आवडत नाही ते.
ओके ओके
तर बघा मंडळी किती छान फोटो आहे. तोय बी असेच काढेल होते मामा येळस?
तवा काय होतं भाऊ?
माझ्या वेळेस काय म्हणजे माझ्या सोन्याच्या वेळेस काढेल नाहीये, त्याची विचारता का?
काहीच काढेल नव्हते मा,
काहीच नव्हतं तवा.
फोटोची टेक्नॉलॉजी नव्हती का तवा?
नाही, इतके नाही ते काढी जाई एक अर्ध तुरळू.
मग मा फोटोच नाही काढेल का मला लहानपणी?
वताला एवढं सक.
हाय एक फोटो आहे तुमचा, मी शोधन मी ठेवेले
हाय हाय ते हाय.
मी चौथी पाचवीला जाऊस तर एकच फोटो होता काय करून, तिथून मग एस टीच्या पाचला फोटो लागे, मग काढला होता.
मडलेला. झाले.
तर झाले मंडळी.
मागून दाखवते त्याला अल्बम कसा येतो.
हा मागून बी देवाचं पान सोडेले आणि ही एंडिंग. तर असा अल्बम बनवला.
तर कसे वाटले आमचे फोटो आणि अल्बम कमेंट मध्ये नक्की सांगा.
तर
आणि माझे लाल ड्रेसवरचे फोटो खरंच क- खराब आहे का ते पण सांगा.
हा. तू का बाळाचं गोड औषध पेती का ग? एक माशी तुझ्या नाकावरच बसत होती.
नाकावर नाही हो, ते अशा हात लागते ना तिला औषध पाजल्यावर, मग त्याच्यामुळे.
अच्छा
चल पिल्लू, बाय कर, बाय कर, बाय टाटा कर.
टाटा कर,
अय
जाऊ दे जाऊ दे, जास्त त्रास नको देऊ त्याला. तू बी आराम कर आणि तिला बी करू दे. आणि काळजी घ्या जाय.
संडास.
सगळ्या कमेंट येऊ राहिल्या की वाटतच नाही बाळा तीन झाली बाया म्हणून.
आता वाटू राहिले ना.
तसा अवतार करून घेतला तो आता आहे ना मग.
नाही, अशीच राहते मी.
अच्छा तर चला मग, धन्यवाद मा, बाय बाय sonuchimummy.
बाय.
आणि album
अय bye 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 bye.
हो
तिनं बाय केलं की पटकन घ्यायचं.
बाय केलं तिचा वर हात झाला वर, तिचा वर हात झाला.
बाय म्हणल्यावर लगे बाय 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 पिल्लू,
किती बी टेन्शन असलं काही बी असलं तर जिंदगी आनंदात जगाव. तर चला धन्यवाद, बाय.
बाय.